महागायिका कोमल पाटोळे मेंढापूरकर व्यासपीठवर उपस्थित हजर झाले. सर्व बाळगोपाळांनी टाळ्या वाजवून स्वागत करा आणि कार्यक्रमाला सुरुवात करू. मित्रांनो, 2 वर्षे आपला हात बंद आहे तर तोंड बंद आहे, तरी सुद्धा हात मोकळं करायला आपला वर्ग अजून डोळं उघडं नाही तरी चालल. कोमल पाटोळे यांनी गवळणीने कार्यक्रमाला सुरुवात करावं आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. चला, गावाचं नाव येत नाही तुला. चला.
हॅलो, महिला मंडळ लयच लांब बसल्या तुम्ही, थोडं पुढं सरकलात तर बाकीच्यांना बसायला जागा मिळेल, म्हणजे पुरुष मंडळी सुद्धा बसून कार्यक्रम बघतील.
पुढे सरा, पुढे सरा.
जमलेल्या तमाम रसिक जनांचं पार्टीच्या वतीने आभार, धन्यवाद. प्रथमतः हा असं बसायचं, जवळ बसा, कार्यक्रमच तुमच्यासाठी आणलाय. आपल्या या कार्यक्रमाची सुपारी एवढी आहे तर त्यामध्ये इतर दुसऱ्या 4 पार्ट्या येतील, पण तेवढी सुपारी देऊन तुमच्यासाठी खास हा कार्यक्रम आणलेला आहे. म्हणून या परिवाराचं मनपूर्वक याव,
आलो.
तुम मागे नको राहू, पुढे या. हॅलो हॅलो, इधर यो, इधर.
हाय हाय,
नेत्राव, 33 कोटी देव वाघ्याने आणि गोंधळ्यानी नमवले आहे का नाही?
बोला. बोलवून घेतले. हा हा, होय.
या ठिकाणी मामांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देवाला बोलवलं, तुम्ही बोलवलं, आता माझी पाळी आली आहे का नाही?
हा, बोलवलं. खरंय. होय.
मग मला सांगा, या ठिकाणी सर्व देवाचा लाडका देव, महिला मंडळ इकडे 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 उभा राहा, इकडे बसा, इकडे बसा, तुमच्यासाठी जागा आहे.
हा, हाय जागा इकडे या.
म्हणून सर्व देवाचा लाडका देव श्री गजानन गणपती सुद्धा कार्यक्रमाला आलेले आहे.
आलेलो. हा,
मग मला सांगा, जुन्या माणसाचं म्हणणं आहे तशा आजीबाई सारख्या, अहो पीठ तिथे चाळण नाही, चहा तिथे गाळण आहे, आणि गण तिथं गवळण म्हणायची कोणी
काय हो? बर, गवळण. गवळण म्हणायची नवरदेवाने.
म्हणणार का नाही का?
गवळण का नाही येत?
द्या पैसा, आम्ही जातो मग.
कशाचे पैसे?
सर म्हणत नाहीत म्हणल्यावर
म्हणलं होतं ह्यांना सुपारी देऊ नका, नवरदेवाने ऐकलं नाही माझं.
आता असू दे, बोला.
नेत्रा गवळण आपणच म्हणायची.
असं आहे होय.
मग मला सांगा, यांच्या भेटीसाठी राधा गवळण कशी आली पाहिजे?
आहा, भक्ती भावाना आनंदाचा ठासून घोळून आली पाहिजे.
वडा ढोलकीवाला. नेत्राव,
आहा,
मेला काळा कृष्ण रोज अडवतो नडवतो माठ फोडतो.
बर,
राधा गवळण काय म्हणते?
काय म्हणते म्हणलं?
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे. हे कृष्णा अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला
हा, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला,
ए जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मथुरेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ. मथुरेचा अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला,
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
पिचकारी मध्ये भरुनी रंग, रंगाने माझे भिजले रे अंग. पिचकारी मध्ये भरुनी रंग, रंगाने माझे भिजले रे अंग. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला,
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
एक जनार्दनी गवळण राधा, जडली मोहन राधा. एक जनार्दनी गवळण राधा, राधाला जडली मोहन बाळा. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, अडवू नको नंदलाला,
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको.